हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे माघ महिन्यातील पौर्णिमा आणि हे संध्याकाळी मला अचानक समजलं की आजच बनवायचं आहे नैवेद्य. तर संध्याकाळी 7 वाजता मी केस धुवून आंघोळ केली आणि नंतर मग पुरणपोळ्या बनवायची तयारी केली. आता 7:30 वाजलेले होते. तर मी डाळ शिजत ठेवलेली आहे, भात ठेवला होता गॅसवर आणि हे ना मी महोत्सवमध्ये आम्हाला हळदी कुंकूला भेटलेलं भांडं होतं. आता पीठ मळायला घेतलेलं आहे. आता पुरणपोळ्याचं पीठ असं मळून तयार झालेलं आहे. आता मी इथं आमटी बनवायला घेणार होती. आता इथं आमटीसाठी मी ना इथं खोबरं, लसूण, जिरं हे सगळं वाटण काढून घेतलं होतं. आता इथं मी लसूण सोलून घेते, खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेणार होते. आता हे सगळं वाटून मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली डाळसुद्धा शिजत आलेली होती. आपली डाळ शिजून तयार आहे. आता आपण तिची पाणी बाजूला करून घेणार आहोत. आता पाणी काढून घेतलं. आता इथं पुरण बनवण्यासाठी इथं कढईमध्ये मी डाळ टाकून घेतली. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे म्हणजेच आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही गूळ टाकू शकता. कोणी जास्त गोड खातं, कोणी कमी गोड खातं. आता मी इथं अर्धा गूळ वापरलेला आहे आणि अर्धी साखर असं प्रमाण घेतलं होतं. आता इथं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगलं पुरण जे आहे ना ती डाळ शिजवून घ्यायची इथं गुळामध्ये. इथं थोडीशी मी साखरसुद्धा टाकली होती. तोपर्यंत माझं वाटणसुद्धा तयार झालं होतं. आता हे आपल्याला चाळणीवरती ठेवून आपल्याला वरतून ग्लासने असं स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण जे आहे ना ते खाली पडतं. ह्याच्यात मी थोडीशी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. मग आपलं इथं पुरण तयार. तर आता इथं पुरण एका साईडला माझं होत आलं होतं, म्हणजे शिजत आलेलं. दुसऱ्या बाजूला मी इथं फोडणी करण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला वाटण जे करून टाकलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला वाटण तेल सुटेपर्यंत. नंतर याच्यामध्ये वेळ येते ती मसाले टाकण्याची. आता तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही इथं करू शकता. माझ्या इथं एका साईडला आमटी बनवणं चालू होतं आणि दुसऱ्या बाजूला पुरण बनवणं, अशी दोन्ही कामं चालू होती. आता इथं आमटी जोपर्यंत हे मसाला जोपर्यंत भाजून होतोय तोपर्यंत मी पुरण वाटून घेत होती, कारण पुरण थंड जर झालं ना डाळ तर ते वाटता येत नाही, त्याच्यामुळे मग वेळ लागतो ते करायला, म्हणून दोन्ही सोबतच करत होती. आता इथं हळद टाकली आणि मग जगभरातले मसाले टाकून घ्यायचे. तिथं धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि आमचा घाटी मसाला टाकून घेतलेला. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपल्याला ना 2 ते 3 चमचे पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल चांगलं सुटून येईल आणि मसाला चांगला होईल आपला. आता हे शिजेपर्यंत मी पुरण करून घेते. बघू शकता, एक छोटासा ग्लास घ्यायचा आपल्याला आणि असं वरून असं ते चाळणीने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पुरण जे आहे ना ते खाली पडतं, अगदी व्यवस्थित होतं आणि अगदी मऊ होतं पुरण, अगदी डाळ डाळ वगैरे राहत नाही, सारखंच होतं म्हणजे. आता इथं मसाला झालेला आहे भाजून. आता याच्यामध्ये आपल्याला जे डाळ शिजवलेलं जे पाणी राहिलं होतं ना ते इथं ॲड करायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, वरतून कोथिंबीर टाकायची आहे. मग इथं आपली आमटी तयार. इथं आमटीला उकळी येते तोपर्यंत मी इथं नैवेद्य बनवून घेते. तर इथं बनवायचं आहे की 7 आपल्याला चपात्या बनवायच्या आहेत, 7 तेलाच्या बनवायच्या, 7 बिना तेलाच्या बनवायच्या.
7 छोट्या पोळ्या तेलाच्या बनवायच्या, 7 बिना तेलाच्या बनवायच्या, 7 आवळे बनवायचे असतात, 7 बोरं बनवायचे असतात आणि 7 दिवे बनवायचे असतात. असं सगळ्या गोष्टी ज्या असतात ना, ह्या सगळ्या 7-7 बनवायच्या असतात. तर इथं मी सगळे असे म्हणजे मोजून घेतले होते आणि मग तसं ती तयारी करत होती. मी एका साईडला पहिले 7 पुरणपोळ्या ज्या आहेत ना त्या बनवून घेतल्या होत्या, म्हणजे भाजायला कशा त्या पटकन भाजल्या जातात छोट्या असल्यामुळे. तर तिथे 7 एका साईडला मी बनवून घेतल्या. आता पुन्हा मी गोळे बनवून घेते. आता आपल्याला तेलाच्या बिन तेलाच्या चपात्या अशा 7-7 बनवायच्या होत्या. आता हा माघ महिन्यामध्ये ना नैवेद्य बनवला जातो. माघ पौर्णिमा असं म्हणतात किंवा नव्याची पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. आता ती शुक्रवारी होती आणि शनिवारी संध्याकाळी 6पर्यंतच होती, त्यामुळे हे शुक्रवारी संध्याकाळी मला करावं लागलं होतं. ते मला अचानक समजलं. आणि मग आता इथं तवा ठेवलेला आहे, मी भाजून घेते. आता बिना तेलाच्या बनवल्या मी. इथे 3-3 4-4 अशा छोट्या छोट्या असल्यामुळे मी त्या एकत्र अशा ठेवून भाजून घेतल्या, म्हणजे वेळसुद्धा वाचला, कारण एक एक म्हटलं की खूप वेळ लागला असता मला बनवण्यासाठी. तसं पण मला उशीर भरपूर झाला होता हे सगळं करण्यासाठी. आता ह्या अशा सर्व बनवून घ्यायच्या. आमच्याकडे हे सर्वजण बनवतात, म्हणजे नव्याची पौर्णिमा जी असते ना ते सगळे लोक बनवतात, म्हणजे त्या दिवशी हे नवं भरलं जातं असं म्हणतात. तुमच्याकडे काय पद्धत आहे नक्की सांगा. माझी पद्धत काय तुम्हाला कशी वाटते? आमची ही सातारकडची पद्धत आहे. मी अगोदरसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. आता इथं बिना तेलाच्या चपात्या बनवल्यात, तेलाच्या बनवल्यात. मग नंतर मी आवळे बनवले 7. नंतर दिवेसुद्धा बनवायचे आहेत आपल्याला पिठाचे. आता इथं मी दिवेसुद्धा बनवून घेतले. हे बघा तुम्ही या पद्धतीने असे बनवून घेतले दिवे. छोटे छोटे बनवून घ्यायचे आहेत आणि असे दाबून घ्यायचे. म्हणजे ह्याला काय होतं, असे 7 दिवे आपल्याला तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. इथं बोरं आणि दिवे हे दोन्हीसुद्धा तळून घेतलं. तेल कमी वाटत होतं त्यामुळे मी काय केलं, थोडं तेल जास्त टाकलं आणि सगळे दिवे एकत्र भाजून घेतले, कारण छोटे छोटे दिवे बनवले होते. कोण कोण मोठेसुद्धा बनवतं, छोटे छोटेच बनवायचे असतात. आणि नंतर काय करायचं, ह्याच्यामध्ये तेल टाकायचं, वात टाकायचे आणि हे जळवायचे असतात, म्हणजेच प्रज्वलित करायचे असतात थोडक्यात. आता इथं हे आवळेसुद्धा तयार झालेत माझे 7 आणि माझी बोरंसुद्धा तयार झाली आहेत 7. असा हा पूर्ण नैवेद्य होता. नंतर शेवटी पापड वगैरे तळले मी. आणि मग असा हा सगळा नैवेद्य जो असतो ना तो देवाला म्हणजेच चंद्राला नैवेद्य दाखवला जातो. तुम्ही बघू शकता इथं हे सगळे 7-7 आहेत. मग हे दिवे आहेत 7 आणि बोरं आणि आवळे असं हे सगळं. आता ह्या दिव्यांमध्ये तेल लावायचं आहे, तेल टाकायचं आणि वाती टाकून प्रज्वलित करायचा. आणि मग हा जो नैवेद्य जो असतो ना तो देवाला दाखवायचा, चंद्राला दाखवायचा आणि नंतर मग हा झाकून ठेवायचा असतो. म्हणजेच की दुसऱ्या दिवशी याच्यामधल्या पुरणपोळ्या वगैरे तुम्ही खाऊ शकता. पण इथं असं म्हणतात की मुलींना देत नाहीत. आता का देत नाहीत मला काय माहीत नाही. मला जेवढं माहीत होतं तुम्हाला तेच सांगितलेलं आहे. आता मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. आता मला साडी वगैरे नेसायची होती, पण त्यामुळे खूप उशीर झाला होता, त्यामुळे मला काही ते जमलंच नाही, वेळ मिळाला, वेळ कमी होता ते अचानक समजल्यामुळे. नाहीतर मी हे शनिवारीच करणार होती, पण आता सगळे म्हणाले की शनिवार संध्याकाळी 6पर्यंतच पौर्णिमा आहे, त्यामुळे हे शुक्रवारीच करावं लागलं होतं.
असं काही नाही, ज्यांना जर शुक्रवारी शक्य नव्हतं म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी 15 दिवसामध्ये कधीही मंगळवारी शुक्रवारी असं करतात. तर आता इथं मी असाच नैवेद्य जसं मी आंघोळ केल्यानंतर टॉवेल डोक्याला बांधलेला होता अगदी तसंच ठेवला होता, कारण माझ्याकडे वेळच नव्हता. इतकी गडबड गडबड शेवटी देवाला नैवेद्य दाखवला, चंद्राला दाखवला. अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच केलेलं आहे, पण ते अचानक समजल्यामुळे खूपच वेळ झाला. तो तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली? माझी पद्धत जर आवडली असेल किंवा माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतीही गोष्ट आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आता व्हिडिओ बघायला आलाच तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर हा नैवेद्य असा बाहेर मी खिडकीमध्ये ठेवलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. धन्यवाद.